नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये आपण कोणत्या तिळाची लागवड केली पाहिजे तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तिळाचं पीक चांगला निचरा होणाऱ्या सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये घेता येतं. तिळाचं बियाणं बारीक असल्यामुळं जमीन चांगली भुसभुशीत तयार करावी लागते. त्यासाठी काडी कचरा वेचून उभी आडवी वखरणी करावी. त्याचबरोबर जमीन तयार करताना चांगलं कुजलेलं शेणखत त्यामध्ये मिसळावं. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामाकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं ए के टी एकशे एक आणि एन टी अकरा एक्क्याण्णव या जातींची शिफारस केलेली आहे. ए के टी एकशे एक या जातीचं गुणधर्म म्हणजे हा वाण नव्वद ते पंच्याण्णव दिवसात परिपक्व होतो. दाण्याचा रंग पांढरा आहे. तेलाचं प्रमाण अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टक्के असून उत्पादन प्रति हेक्टरी दहा क्विंटल मिळतं. म्हणजेच आपल्याला एकरी चार क्विंटल उत्पन्न या तिळाचं उन्हाळी हंगामामध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, तिळाची लागवड करण्यासाठी उन्हाळी हंगामाकरिता प्रति हेक्टरी चार किलो बियाणं आपल्याला वापरावं लागतं. शेतकरी मित्रांनो, पेरणीपूर्वी बियाण्यास तीन ग्रॅम कार्बेंडाझिम त्याचबरोबर चार ग्रॅम टायकोडर्मा प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. यामुळं जमिनीतून उद्भवणाऱ्या रोगांना आळा बसतो. त्याचबरोबर बियाण्याची उगवण चांगली होते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तीळ पिकाची पेरणी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात पूर्ण करावी. पेरणीला उशीर झाल्यास पीक कापणीच्या वेळेला मान्सूनपूर्व पावसात सापडण्याची भीती असते. बियाणं फार बारीक असल्यामुळं समप्रमाणात वाळू किंवा गाळलेले शेण किंवा राख माती मिसळावी. तिफणीनं तीस सेंटीमीटर वर पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, खत मात्रा याविषयी जर माहिती घेतली तर आपण दहा सव्वीस सव्वीस पंचवीस ते तीस किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीच्या वेळेस देऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नत्राचा दुसरा हप्ता आपल्याला पेरणीनंतर तीस दिवसांनी द्यायचा आहे. यामध्ये आपण दहा ते पंधरा किलो युरिया प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. त्याचबरोबर जमिनीमध्ये झिंक आणि सल्फरची कमतरता दिसून येत असेल तर आपण शिफारसीनुसार झिंक आणि सल्फरचा वापर या ठिकाणी करू शकता. एकरी आठ किलो झिंक आणि सल्फर प्रति एकरी आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, झिंक आणि सल्फरचा वापर आपण पेरणीच्या वेळेस करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर सात ते आठ दिवसांनी नांगे भरायचे आहेत. पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी पहिली आणि आठ दिवसांनी दुसरी विरळणी करून दोन रोपात दहा सेंटीमीटर अंतर आपल्याला ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आवश्यकतेनुसार दोन ते तीन कोळपण्या देऊन निंदन करून शेत स्वच्छ ठेवावं. एक महिन्याचं पीक होईपर्यंत शेतात तण होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. उन्हाळी पिकास आवश्यकतेनुसार पेरणीपूर्व आणि पेरणीनंतर ताबडतोब आणि नंतर जमिनीच्या मगदुराप्रमाणे बारा ते पंधरा दिवसांनी पाणी द्यायचं आहे. फुलोऱ्यास सुरुवात होताना आणि बोंड्या भरताना ताण पडल्यास सुरक्षित पाणी आपल्याला द्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, विशेष बाब म्हणजे अधिक उत्पादनासाठी दोन टक्के युरियाची फवारणी पीक फुलोऱ्यात आणि बोंडेवाढीच्या अवस्थेत असताना आपल्याला करायची आहे. दोन टक्के म्हणजे दोनशे ग्रॅम युरिया दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, रोपावस्थेत आपलं तिळाचं पीक हे हळू वाढत असल्यानं तणाबरोबर अन्नद्रव्य आणि ओल्या ओलाव्यासाठी स्पर्धा करू शकत नसल्यानं पेरणीनंतर तीस दिवसांनी दोन निंदणी आणि कुळपणी करणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तीळ पिकावर पाने गुंडाळणारी अळी, पाने खाणारी अळी, तुडतुडे या किडीच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस पंचवीस टक्के प्रवाही आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तीळ पिकावर पानावरील ठिपके म्हणजेच अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा आणि अणुजीव करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळल्यास मँकोझेब पंच्याहत्तर टक्के आपण तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा या ठिकाणी आपण ब्लू कॉपर याचा सुद्धा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तीळ पिकावर भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपण वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजेच लागवडीपासून एक पंचवीस ते तीस दिवसानंतर प एकोणीस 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 हे एन पी के विद्राव्य खत पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम अधिक मायक्रोला चाळीस मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला दुसरी फवारणी ही आपण फुलोरा सुरू होताना घ्यायची आहे. बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत ऐंशी ग्राम अधिक मायक्रोला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसांनी आपण झिरो बावन्न चौतीस एन पी के विद्राव्य खत पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त आर सी एफ कंपनीचं टॉनिक आहे, याचीसुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकता. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर आपल्याला भरघोस उत्पन्न तीळ पिकाचं निघणार आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पंच्याहत्तर टक्के पानांचा आणि खोडाचा रंग पिवळसर होतो तेव्हा पीक काढणीस योग्य झालं असं समजायचं आहे. साधारणतः पंच ऐंशी ते पंच्याण्णव दिवसात पीक काढणीस तयार होतं. काढणी लवकर केल्यास बोंडातील तीळ पोचट आणि बारीक राहून उत्पादनामध्ये घट येते. काढणी उशिरा केल्यास बोंड फुटून तीळ शेतात गळून पडतात, म्हणून काढणी ही योग्य वेळेवर करणं करणं फार आवश्यक आहे.
शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन, फवारणी नियोजन, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, पाणी नियोजन या गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर आपल्याला एकरी चार ते पाच क्विंटल तिळाचं उत्पन्न हे शंभर टक्के मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.